ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या आध्यात्मिक वैभवाच्या कथा. आज आपण विठ्ठलराव तालुकदार यांची कथा ऐकूया. माणिकनगरात प्रभूंच्या कृपेने अनेक भक्तांचे भाग्य उदयाला आले. त्यामध्ये विठ्ठलराव तालुकदारांची गणना प्रामुख्याने होते. विठ्ठलरावांची नवाबाकडे हुमनाबादला शेखदारीच्या कामावर प्रथम नेमणूक झाली तेव्हा त्यांना फक्त पंधरा रुपये पगार होता. प्रभूंच्या कृपेने ते शेखदाराचे तालुकादार झाले. म्हणजे एक प्रकारे रंकाचा राजा झाला असेच म्हणावे लागेल. विठ्ठलरावांच्या मोठ्या मुलीला अपस्माराचा आजार होता. खूप प्रयत्न केले, आजार बरा होईना. तेव्हा त्यांची पत्नी बहिणाबाई प्रभूंना शरण गेली. सुरुवातीला विठ्ठलराव पत्नीला म्हणाले होते, कोणा साधूच्या नादी लागू नकोस. तेव्हा ती म्हणाली, आपण स्वतः एक वेळ दर्शनाला चला, म्हणजे आपलाही विश्वास बसेल. आणि झालेही तसेच. पहिल्याच भेटीत विठ्ठलराव प्रभूंचे झाले. त्यानंतर प्रभूंचे नित्यदर्शन घेण्याचा त्यांचा नियमच झाला. त्यांची पूर्ण श्रद्धा आणि प्रभूंची अपरंपार कृपा, त्यामुळे दिवसेंदिवस विठ्ठलरावांचा उत्तरोत्तर भाग्योदयच होत गेला. थोडा थोडा अधिकार वाढून अखेर ते पायगा इलाकाचे तालुकादार या बहुमोल पदास प्राप्त झाले. हत्ती घोडे दारी झुलू लागले. ते प्रभुसेवेत नेहमीच तत्पर असत. त्यांच्या चिरंजीवासही जहागिरी मिळून राज्यलक्ष्मीचा वरदहस्त या कुटुंबाला लाभला. पूर्वी त्यांचे कुटुंब दरिद्री होते. पंधरा रुपयात तेल आहे तर मीठ नाही अशी संसारात तारंबळ होती. एकदा प्रभूंनी त्यांना दोनशे रुपये आणि एक सोन्याचे खडे बक्षीस दिले आणि विचारले, ह्याचे आता तू काय करणार? तेव्हा ते म्हणाले, हैदराबादला माझी सावत्र आई आणि दोन सावत्र बंधू राहतात. घरच्या गरिबीमुळे त्यांची अद्याप लग्नकार्य झाले नाहीत, तर या पैशांनी मी त्यांची लग्ने करीन म्हणतो. त्यावर प्रभू म्हणाले, उत्तम, फक्त तिथे गेल्यावर फार दिवस राहू नका, त्यांच्या मोहात पडू नका, लवकर इकडे निघून या. विठ्ठलराव प्रत्येक गोष्ट खाजगी किंवा सरकारी प्रभूंना विचारल्याशिवाय करत नसत. त्यामुळे प्रभूंच्या चरणावर मस्तक ठेवून विठ्ठलराव हैदराबादला गेले. लग्न वगैरे झालं. आता परत येणार तर त्यांच्या आईने त्यांच्यावर कपटाने विषप्रयोग केला. त्यामुळे विठ्ठलराव मरणोन्मुख पडले. खूप उपाय केले, गुण येईना. शेवटची घटका आली. पत्नी रडू लागली. सर्वांगाचा दाह होत होता.
पती पत्नींनी प्रभूंचा धावा सुरू केला. तेव्हा अचानक दारात एक बैरागी आला आणि त्याने आपल्या झोळीतून चिमूटभर विभूती काढून दिली आणि सांगितले, पाण्यात कालवून तुझ्या नवऱ्याला पाज. असे सांगून बैरागी गुप्त झाला. विभूती पोटात जाताच विठ्ठलराव खडखडीत बरे झाले. पुढे त्या बैराग्याचा खूप शोध घेतला पण सापडला नाही. इकडे प्रभूंचे सगळे शरीर हिरवेगार पडले. मंडळी घाबरली. हुमनाबादेतून एका वैद्यांचे औषध आणून प्रभूंना दिले तर प्रभू बरे झाले आणि तो वैद्य मरणोन्मुख झाला. नंतर वैद्याला आपली चूक कळली. त्याने येऊन प्रभूंची क्षमा मागितली. मी आपणास औषध देण्याचा प्रमाद केला, अपराध घडला. तेव्हा प्रभूंनी तीर्थ दिले तर तोही बरा झाला. हैदराबाद येऊन विठ्ठलराव जेव्हा परत आले तेव्हा प्रभू म्हणाले, ज्या बैराग्याने विभूती दिली तो आम्हाला तरी भेटवा, अजून आमच्या पोटात विष आहे. तेव्हा विठ्ठलरावांना खूण पटली. प्रभू म्हणाले, आम्ही सावध केले होते, मोहात पडू नका म्हणून, लवकर परत या. विठ्ठलरावांच्या सरळ आणि उदार स्वभावामुळे प्रभू त्यांना वश झाले होते, म्हणून प्रभूंचे त्यांच्याकडे लक्ष होते. प्रभूंच्याच प्रेरणेने नवाबाने विठ्ठलरावांना तालुकादारी दिली होती. विठ्ठलरावांची कारकीर्द अत्यंत यशस्वी होऊन त्यांच्यामुळे नवाबाचा लौकिकच वाढला. विठ्ठलरावांनीही नवाबाची इमानी इतबारे चाकरी केली. तेव्हा खुश होऊन नवाबाने त्यांच्या मुलाला जहागिरी दिली. विठ्ठलराव प्रभू संस्थांचे एक आधारस्तंभ होते. त्यांनी संस्थांची अत्यंत महत्त्वाची कामे वेळोवेळी सेवा म्हणून केली. प्रभूचरणांच्या अढळ श्रद्धेनेच विठ्ठलरावांना ही प्रभुकृपा संपादन करून आपल्या जीवनाचे सार्थक करता आले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.